Shloka, तू काय गोळा करते का? kairi? हा, अरे किती कैऱ्या घेतल्या तू बघू. वाव, अजून किती कैऱ्या शोधतेस तू? इकडे बघ, इकडे बघ. श्लोका, त्या नको घेऊ, त्या खराब आहेत त्या कैऱ्या, ते खाल्लेल्या पोपट. इकडे इकडे. हं, ते शिशी खराब आहे, ते खराब आहे, ते खराब आहे. बघ, हे चांगलं आहे, ते हे घेतलं ते चांगलं आहे. इकडे ये, इकडे ये, इकडे बघ, हे बघ इकडे छान छान कैऱ्या बघ. हे बघ इकडे अजून इकडे छोटीशी बघ, हे बघ, बघ ही छोटी घे. हं, ठेव इकडे बघ, इकडे बघ, बघू किती मस्त कैऱ्या घेतल्या तू. चला श्लोका बघू, अरे किती कैऱ्या घेतल्या तू. सगळं फ्रॉकच्या तू कैऱ्या बस भरल्यात काय? हां बघू, चल लवकर आईकडे ये, आईकडे दे कैऱ्या द्या. किती कैऱ्या काढल्या पपुल्या तू. हां दे बघू, बघू कुठे कैरी बघू, दे आईकडे दे.
काय आणले माऊ? बघू.
बघू किती कैऱ्या आणल्या बघू,
बापरे, अरे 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 अरे
किती आहेत बघू, किती कैऱ्या आहेत बघू.
अरे मोजून दाखव ग.
लोका
बापरे, चार पाच पाच सहा. आता आत्तू आली ना की आत्तूकडे दे हा सगळ्या.
इकडे.
हा मी इथे ठेवते. हा मग.
One, two, three, four, five, six.
Wow, six kairi, wow.
सेवन.
हां अजून आणते ना.
कुठं झाड आहे?
ए बुबू तिकडे, बुबू नको जाऊ, बुबू चावणार तो. बुबू पळाला तुला घाबरून. हा कशा पळाला बुबू? हा कसं कसं केलं, कसं करणार बाबू रे बुबूला घाबरून? अब कैसा आहे मजा? <laughs> कसं केलं बुबूला, कसं केलं तू दाखव इकडे बघून. आप गया रे बच्चे. <laughs> ए, इथे दगड नाही मारत पपुली, बुबूला लागणार ना पपुली, असं नाही करत. हा बुबूला खाऊ द्यायचा. इकडे बघ, अजून कैऱ्या शोधायला लागतील आपल्याला. कुठे कैऱ्या? पळ पळ पळ.